कुरुकली इथल्या घोडेकर देवाची यात्रा नुकतीच पार पडली. या यात्रेला तब्बल चार लाख भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यात्रा झाल्यानंतर या परिसरामध्ये भाविकांनी तसंच विक्रेत्यांनी मोठ्या प्रमाणावर कचरा केला होता. हा सर्व परिसर स्वच्छ करण्याचं आवाहन शिवभक्त मुरगुडकर यांनी केलं होतं. यानुसार पहाटे पाच वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत तब्बल पाच तास मंदिर आणि परिसर स्वच्छ केला. पहाटे पाच वाजता शिवभक्त आणि हळदवडे कुरणीतील युवक एकत्र आल्यानंतर स्वच्छतेला सुरुवात करण्यात आली. हातामध्ये खराटा, खोरी, बुट्ट्या घेऊन मंदिर परिसर स्वच्छ केला. सर्वप्रथम मंदिराचा समोरील भाग, मंदिराची दोन्ही बाजू, भक्तनिवास परिसर, बेनिग्रे गावाकडे जाणारा रस्ता, मंदिरापाठीमागील डोंगर, सुरुपली गावाकडे जाणारा रस्ता, कुरुकली गावाकडे जाणारा रस्ता हा सर्व परिसर स्वच्छ केला. यावेळी तब्बल चार ट्रॉली कचरा संकलित करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. शिवभक्त मुरुडकर यांना नुकतेच उद्योगपती विनोद चौगले यांनी स्वच्छतेसाठी साहित्य प्रदान केलं होतं. त्याचा उपयोग त्यांनी स्वच्छतेसाठी केला. शिवभक्तांनी याआधी कुर्णी मंदिर, वाघापूर मंदिर, मुरगुड अंबाबाई मंदिर, शहरातील सर्व मंदिरं, तलाव परिसर, तलावाचा ओढा, वेदगंगा नदीचा ओढा, वेदगंगा नदी या ठिकाणी स्वच्छता केली असून त्यांच्या या स्वच्छतेच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, सोमनाथ यरनाळकर, ओमकार पोद्दार, तानाजी भराडे, शिवाजी चौगले, अक्षय पोद्दार, जगदीश गुरव, आनंदा रामाणे, अमर सुतार, प्रफुल्ल कांबळे, अमोल मेटकर, संकेत शहा, मंदिर समितीचे साताप्पा कांबळे, युवराज लाटकर, विवेक कुंभार, दिनकर कुंभार यांच्यासह तरुण उपस्थित होते.